Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती मी स्टुडंटशी रिलेटेड अशी किंवा त्यांना हेल्पफुल होईल अशी जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. मग जे सिनियर स्टुडंट असतील त्यांच्यासाठी जे गव्हर्मेंट जॉबबद्दल जर कुठल्या व्हॅकन्सीज आल्या असतील आणि त्या व्हॅकन्सी आल्यानंतर मग त्यानंतरचे जे तुमचे एक्झाम डेट असतील, टाईम टेबल असेल किंवा तुमच्या आन्सर की आल्यानंतरच्या ज्या वेगवेगळ्या अपडेट असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि जे स्टुडंट नवीन तयारी करतायत किंवा जे आपले जुने स्टुडंट देखील आहे त्यांच्यासाठी प्रिपरेशन करतानासाठी काही ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, जसं टी आर टी आय झालं, सारथी, बार्टी, महाज्योती आणि यावर्षीपासून आर टी देखील, यांच्या ज्या अपडेट आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर तुम्हालाही अशीच नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. GMC नांदेडची पहिली आन्सर की आलेली आहे आणि तुम्ही सर्वांनी ती चेक करून तुमचा स्कोअर जो आहे तो चेक केला असेल. तर GMC नांदेडचा जो आहे तो आपण पिऊन या पदासाठीचा एक अंदाजित कट ऑफ किती असू शकतो याबद्दल व्हिडिओ घेतला होता. तर त्यामध्ये लॅब अटेंडंटचे देखील खाली बऱ्याच कमेंट होत्या की त्याचा एक अंदाजित कट ऑफ किती असू शकतो. तर आज आपण जे ते एक डेडिकेटेडली लॅब अटेंडंटचा कट ऑफ, एक अंदाजित कट ऑफ किती असू शकतो त्याच्याबद्दल बोलणार आहे. परंतु कट ऑफच्या आधी बोलण्या अगोदर त्याचे काही व्हेरियस ॲस्पेक्ट्स असतात जे आपल्याला जाणून घ्यायला लागतील की कट ऑफ वाढणं किंवा कमी होणं कशावरून होतं. एक तर तुमच्या आज जागा किती होत्या, तुमच्या लॅब अटेंडंटच्या जागा खूप कमी होत्या, त्यानंतर त्या जागांसाठी आलेले फॉर्म किती होते, त्यानंतर तुमची किती शिफ्टमध्ये एक्झाम झाली, जेणेकरून जर जास्त शिफ्टमध्ये एक्झाम झालेली असेल तर नॉर्मलायझेशनमध्ये जो आहे तो जास्त फायदा होतो. जसं तुम्ही तलाठीला वगैरे बघितलं असेल, छप्पन्न शिफ्ट झाल्या होत्या, नॉर्मलायझेशन जे ते दोनशेच्या वरती चाललं गेलं होतं. बी एम सीला देखील नॉर्मलायझेशनमध्ये मुलांचे तीस तीस चाळीस चाळीस मार्क्स जे ते वाढले होते. परंतु काही अशाही एक्झाम असतात ज्यामध्ये नॉर्मलायझेशन जे ते जास्त होत नाही आणि इथे देखील लॅब अटेंडंटला नॉर्मलायझेशन जे ते खूप जास्त होणार नाही, कारण शिफ्ट जे आहे ते कमी झालेलं आहे. ॲक्च्युली एक्झामच जी एंटायर एक्झाम होती एटी सिक्स व्हॅकन्सीजसाठी, तर ती एक्झामच चार पाच दिवस चाललेली आहे. या व्यतिरिक्त एक्झाम जी ती चालली नाही आणि त्यातले त्यात शिफ्ट पण कमी झालं आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशन कमी होईल. तर आता या व्हिडिओमध्ये आपण टोटल तुमचे व्हॅकन्सी किती होत्या, तुमचे फॉर्म किती आले होते, त्यानंतर तुमचे डिटेल हे बघणार आहे की तुमची किती शिफ्ट झालं आहे आणि त्यानुसार एक तुमचा अंदाजित कट ऑफ किती असू शकतो हे बघणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की इथे आपल्याला लॅब अटेंडंटसाठी ज्या आहेत त्या सतरा व्हॅकन्सी ज्या आहेत त्या आलेल्या होत्या. आणि म्हणजे ही जी व्हॅकन्सी आली होती GMC नांदेडची, ऑलरेडी सीट्सच खूप कमी आले होते. यामध्ये शहाऐंशी जागा ज्या आहेत त्यांना भरायच्या होत्या, त्यामध्ये थोडीफार पिऊनची आणि लॅब अटेंडंटची एवढंच जे ते सीट ज्या आहेत त्या थोड्याशा ठीकठाक ठीकठाक पण नाही म्हणता येणार, ह्या कमीच होत्या, परंतु बाकीच्यांच्या तुलनेत याला जे ते थोडंसं ठीक म्हणता येईल. कारण तुम्ही जर बाकीच्या पोस्टच्या सीट बघितल्या तर एक, दोन, तीन किंवा चारपर्यंत अशा व्हॅकन्सीज ज्या आहेत आलेल्या आहे. मग त्यातल्या त्यात पिऊन आणि लॅब अटेंडंट यांच्या थोड्याशा चांगल्या होत्या. तर आता लॅब अटेंडंट या पोस्टसाठी आपल्याकडे फॉर्म किती आले होते, या सतरा पद भरण्यासाठी आपल्याकडे फॉर्म किती आले होते हे बघूया. तर आपण बघू शकतो लॅब अटेंडंटसाठी जे ते सहा हजार एकशे वीस जे ते ऑनलाईन फॉर्म आले होते आणि इथे ऑफलाईन सबमिट करण्याचा ऑप्शन देखील होता. त्यामुळे जवळजवळ शंभर अर्ज जे ते ऑफलाईन आले होते आणि असे टोटल मिळून सहा हजार दोनशे वीसच्या आसपास जे ते अर्ज आलेले होते. इथून तुम्ही एक अंदाज लावू शकतात की सतरा व्हॅकन्सीजसाठी सतरा सीट भरण्यासाठी सहा हजार दोनशे वीस अर्ज जे ते आलेले, म्हणजे जवळजवळ एका मुलाचं सिलेक्शन जे ते तीनशे सहासष्ट मुलांशी कॉम्पिटिशन करून किंवा जास्तीत जास्त आता ब सगळ्या एक्झाममध्ये असं होतंच की जेवढे फॉर्म आले तेवढे सगळेजण काही परीक्षा देत नाही. म्हणजे सहा हजार दोनशे वीसमधून काही पाच एक हजार मुलांनी जी ती एक्झाम दिली असेल, सगळेचे सगळे स्टुडंट एक्झामला प्रेझेंट राहतात असं कोणत्याच एक्झामला होत नाही. एटी टू सेवन्टी पर्सेंट लोकं जे ते एक्झामला उपस्थित राहतात. परंतु हे टोटल अर्ज जर घेतले आपण आणि व्हॅकन्सीज बघितल्या तर जवळजवळ तीनशे सहासष्ट मुलांमधून जे ते एक जण सिलेक्ट होणार आहे. म्हणजे तुम्ही इथे तुमचं कॉम्पिटिशन किती जास्त असणार आहे याचा अंदाज एक तुम्हाला आला असेल. त्यानंतर आता हे बघूया की आपले किती शिफ्टमध्ये एक्झाम झाली, जेणेकरून नॉर्मलायझेशनचा फायदा होईल की नाही हे आपल्याला जाणून घेता येईल. तर आपल्या लॅब अटेंडंट या पदासाठी जे ते दोन शिफ्टमध्ये एक्झाम झाली होती. एक एकोणतीस तारखेची जी थर्ड शिफ्ट होती त्यामध्ये लॅब अटेंडंटचे स्टुडंट होते आणि त्यानंतर तीस तारखेची जी थर्ड शिफ्ट होती त्यामध्ये लॅब अटेंडंटची जी ती एक्झाम होती. म्हणजे एकोणतीस तारखेची थर्ड शिफ्ट आणि तीस तारखेची थर्ड शिफ्ट असे दोन एक्झाममध्ये जी ती आपली एक्झाम कंडक्ट झाली होती. म्हणजे यावरून तुम्ही तुम्हाला हे समजलं पाहिजे की नॉर्मलायझेशन जे ते जास्त होणार नाही आहे. दोनच शिफ्ट झाल्या, एक कुठली तरी थोडीशी नॉर्मल असेल आणि कुठली तरी एक थोडीशी तिच्यापेक्षा जास्त जे ते अवघड असेल किंवा मुलांचा ॲव्हरेज स्कोअर जे ते कमी असणार आहे. अशा केसमध्ये जे ते नॉर्मलायझेशन खूप जास्त होत नाही. तुम्ही एक्सपेक्टेशन पण ठेवू नका एवढे की जर तुमचे एकशे तीस एकशे चाळीस मार्क्स आहे तर मग तुमचे डायरेक्ट एकशे सत्तरच्या आसपास मार्क्स जातील अशी एक्सपेक्टेशनच ठेवू नका. कारण जास्तीत जास्त पाच ते सहा किंवा जास्तीत जास्त खूप डोक्यावरून पाणी दहा मार्क्सचं नॉर्मलायझेशन होईल. दहा मार्क्सचं तर कुठल्याच कंडिशनमध्ये वाटत नाही आहे, परंतु पाच सहा मार्कांचा फरक पडणार आहे फक्त. इथे ज्यांचा कुणाचा रॉ स्कोअर चांगला आहे त्यांना जो तो एक चांगला बेनिफिट होणार आहे. दोन्ही शिफ्टमध्ये ज्या मुलांचा रॉ स्कोअर चांगला आहे त्यांना एक चांगला बेनिफिट होऊ शकतो इथे, कारण नॉर्मलायझेशनमध्ये जास्त फरक पडणार नाही. त्यामुळे तुमचा रॉ स्कोअर इथं तोच एक चांगला फॅक्टर जो आहे तो तुमच्यासाठी ठरेल. त्यानंतर आपण तुमचा कट ऑफ किती असू शकतो हे बघणार आहे.
तर आता बऱ्याच मुलांना जो आहे तो हा कट ऑफ जो आहे तो खूप जास्त वाटत असेल, परंतु तुम्हाला ही एक्स आता बऱ्याच मुलांना जे आहे ते हा कट ऑफ खूप जास्त वाटत असेल, परंतु ही रियालिटी आहे आणि एवढाच कट ऑफ जो आहे तो याच्या आसपास जो आहे तो जाऊ शकतो. कारण सतरा पदं त्या त्या सतरा पदं भरण्यासाठी त्यातले त्यात आलेले एवढे अर्जांची संख्या बघता कट ऑफ जो आहे तो हाय जाणार आहे. त्यातले त्यात जास्त शिफ्ट झालेल्या नाही आहे, त्यामुळे देखील कट ऑफ हाय जाण्याचे जे ते चान्सेस आहेत. त्यातले त्यात एक्झामचा जो तुमचा पॅटर्न होता किंवा एक्झाम जी ती तुमची जास्त टफ नव्हती, मॉडरेट लेवलचा जो आहे तो पेपर होता. त्यामुळे यू आर यू आरचं जे कट ऑफ आहे मेलचं ते एकशे ऐंशीपर्यंत जाईल, फिमेलचं जे ते वन सेवन्टी फाईव्हपर्यंत जाईल, ओ बी सीचं one seventy four to one seventy, E W एसचं one seventy two to one sixty five, S E B C one seventy to one sixty five, S सीचं जे ते one sixty five to one sixty आणि एस टीसाठीचं जे ते one sixty to one fifty five इतकं जे ते कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. आणि त्यातले त्यात आता ज्यांचा कुणाचा स्कोर आहे याच्या आसपास त्यांनी जे ते होप्स ठेवू शकतात. बाकीच्यांना वाटत नाही की एवढं जास्त हाईप भेटेल नॉर्मलायझेशनची. आणि त्यानंतर आता एक्झाम झाली आहे तुमची, कुठली नेक्स्ट एक्झाम असेल, जसं आता छत्रपती संभाजीनगरची आहे जी एम सीची, तर त्यासाठी ज्यांचा ज्यांना वाटतं आहे की आपला स्कोर थोडासा कमी आहे त्यांनी त्यासाठी जे ते प्रिपरेशन स्टार्ट करू शकतात. त्यानंतर आपल्या चॅनलवरती job related, government job related पण वेगवेगळ्या व्हॅकन्सीज येत असतात, त्याबद्दल देखील मी तुम्हाला अपडेट देत असते. ज्यांना कुणाला तिथे फॉर्म भरायचे तिथे भरू शकतात. जसं सध्या मी आधी एक व्हिडिओ अपलोड केला होता आर आर बी साठीचा, आर आर बी पॅरामेडिकलचा, तर त्यात जे लोक इंटरेस्टेड आहेत त्यांनी तिथे भरू शकतात. त्यानंतर आय बीची जी व्हॅकन्सी आली आहे, जी दहावी पास आणि बारावी पासवरती आहे आणि मराठी लँग्वेज येणं गरजेचं आहे, त्यामुळे बाहेरच्या स्टेटचे लोक जे ते फॉर्म भरणार नाही. आय बीचा देखील फॉर्म जो आहे तो तुम्ही फिल करू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.